शहरात खाजगी बस करिता पार्किंग व पीक अप पॉइंट व्यवस्था करा, नंतर कारवाई करा.
अनेक वर्षापासून बस पार्किंगचा मार्ग हा मोकळा झालेला नाही आहे. आम्ही याच्यामध्ये आंदोलन केलं होतं. बसला मुद्दा असा आहे का बसला पार्किंग आणि थांबे देण्यासाठी पिकअप हा जर मार्ग मोकळा झाला तर नागपूरमध्ये जी समस्या निर्माण होत आहे ती होणार नाही.
बघा GRAPHENE WORD NEWS Travels असोसिएशनची पत्रकार परिषद.
एकदा तुम्ही पार्किंग देऊन द्या, पिकअप देऊन द्या, त्याच्या बाहेर तुम्ही जा, त्याच्या गाड्या चलान का जप्त करून टाका. याची काही दुसरा मार्ग नाही आहे. आम्ही काही तुटल्या तांदळाचे नाही. आमच्या इथे काही लोक असे आहेत का जे लवकर लवकर श्रीमंत व्हायचं पाहिजे, पण त्याच्यात जे खरे काम करून राहिले, चांगल्या बसेस टाकून राहिले, त्यांची मोठी अडचण होत आहे. लाख लाखवालाही तेच रेट घेते आणि एक करोडवालाही तेच रेट घेते. आणि ह्या आमचा एक मोठा गहन प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला.
माननीय अ, आपल्या नागपूर शहराचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी त्या दिवशी जे मीटिंग घेतली ते पॉझिटिव्ह होते आणि पॉझिटिव्हली त्यांनी अधिकाऱ्यांना, जे लोकल बॉडी आहे त्यांना आदेश दिले की एक एस ओ पी बनवा, एल एम सी व एन आर टीना जागा कुठं कुठं आहे किंवा आम्ही त्यांना जागा दाखवावी आणि ती जागा ते उपलब्ध आम्हाला करू देऊ शकतात का, असा त्यांनी आदेश दिला होता. पण ज्या पद्धतीनं आज कारवाई सुरू झाली, मला असं वाटते की ते बरोबर नाही आहे. आणि शासनाने, माझं एकच म्हणणं आहे की बसवाल्यांकडून ज्या पद्धतीनं रेव्हन्यू शासनाला भेटते तर शासनाने बसवाल्यांना मदत केली पाहिजे असं मला वाटतं. जवळपास बघा पंधरा वीस बसेसवर आज कारवाई झालेली आहे आणि त्यांना गाडी जप्त, काही लोकांची गाडी जप्त करून सोडण्यात आलेली आहे, काही लोकांची गाड्या जप्त करण्यात आल्या. कारवाई मा आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो, अं, समाजातला एखादा माणूस एखादा माणूस गरीब असेल तर त्याला कसं आहे, त्याला काही बोलण्याचा अधिकार राहत नाही. हा बसवाले म्हटलं म्हणजे समाजातले गरीब लोक, ही गोष्ट वेगळी आहे का त्या लोकांना लोक चुकीच्या पद्धतीनं बघतात. माझं एकच म्हणणं आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की साहेब, आम्ही खरोखर गरीब आहोत, पण गरीब एखाद्या वेळेस जर रागावलं त्रास होऊ शकतो. एवढंच बोलतो, धन्यवाद.
मी महाराष्ट्राचा चेअरमन आहो आणि नागपूर शहराचा कोषाध्यक्ष आहो.
बाद में ले लेना है, पाँच बजे का घर से फोन आ रहा है, मैं
माननीय डी सी पी साहेबांनी एक नोटिफिकेशन काढलं. त्या नोटिफिकेशनद्वारे त्यांनी कारवाई सुरू केली. आम्ही मोटर व्हेकल ॲक्ट कायद्याने गव्हर्न होतो. आमच्यावर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई होणं आवश्यक असतं. पण माननीय महासंचालक परिवहन यांनी आदेश काढले की पिकअप आणि ड्रॉप करत असताना कारवाई होऊ नये. तर या लोकांनी आता नवीन पद्धतीने कुठली नवीन जे कायदे आले, न्यायसंहिता, त्यांनी ते कारवाई करून राहिले आहे. गाडी अडवून ठेवतात, तासनतास त्या ड्रायव्हरला बसवून ठेवतात, formalities, F I R registration वगैरे या गोष्टी आहेत आणि कायद्याने आमच्यावर धाक बसवायचा हा प्रयत्न आहे. त्यातलं एक उदाहरण आज सुंदर उदाहरण आहे, हे तुम्हाला व्हिडिओ दाखवतील की एक बस पेट्रोल पंपवर डिझेल भरत होती, ती देखील त्यांनी घेऊन गेले. त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, आम्ही दाखवतो आता तुम्हाला, हे दाखवतील. यांनी आणलेला आहे तो, हा आपल्याला दाखवण्यात येईल. ही बस पंपावर उभी आहे, पोलीसची गाडी येते, त्याला पकडून देते. तर आम्ही काही चोर उचक्के नाही आहे, we are good tax payer. एक बस आमची साधारणतः शासनाला दरमहा डिझेलच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू देते, टोलच्या प्रमाणातही रेव्हेन्यू देतो आणि साधारणतः एक बस वर्षाला त्यांचा रोड टॅक्स आहे तो साडेतीन ते चार हजार देते, इंटरस्टेटवाले सहा ते सात लाख रुपयापर्यंत देतात. डिझेलवर जी एस टी सेस देतो. आम्हाला प्रत्येक पॅसेंजरकडनं पाच पर्सेंट जी एस टी भरायचा आहे, आम्हाला टोलही भरायचा आहे. साधारणतः पाच ते साडेपाच रुपये किलोमीटर टोल असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथे जे बस मालक आहे नव्याण्णव टक्के किंवा शंभर टक्के सगळे कर्जबाजारी आहेत, कर्ज घेऊन बस घेतात, कोणी स्वतःच्या पैशांनी बस घेऊ शकत नाही. आणि हा व्यवसाय शासनाने आम्हाला परवाने दिले, परवान्याचा अर्ज करत असताना आम्हाला ते विचारतात की प्रवाशाच्या बसायची सोय कुठं आहे, त्यानंतर आम्हाला परवाना मंजूर होतो. तसंच पार्किंगची जागेचा विचारतात, पण पार्किंग आणि पिकअप पॉईंटचे दोन वेगळे वेगळे विषय आहेत. तर आमची शासनाला ही विनंती आहे की त्यांनी पिकअप पॉईंट द्यावे आणि शहरातील जसं काही केंद्रीय शा नियम आहेत, केंद्रीय कायदे आहे किंवा राज्य कायदे आहेत, राज्य शासनाचे कायदे, त्याच्यात स्पष्ट उल्लेख आहे की लोकल बॉडीशी चर्चा करून याचं नियोजन करावे, ते नियोजन करणार करण्यात यावं. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मागे आम्हाला आश्वासन दिलं होतं. मी आपल्याद्वारे परत विनंती करतो की त्यांनी आमची व्यवस्था करून देणी द्यावी, जेणेकरून आम्हाला समस्या नाही राहणार.
माझं नाव देवाबाबू निखाडे आहे. मी वर्धा जिल्ह्यातून आलेलो आहो आणि आम आम्ही काल परवाच्या दिवशी बावनकुळे साहेबांना आम्ही सर्व Travels चालक भेट घेतली, तेव्हा तिथे त्यांनी सांगितलं की या सात दिवसामध्ये आम्ही काहीतरी तुमची एक समिती तयार करा आणि तुम्ही सी पी सी भेटा व महानगरपालिकाचे तिथे सी ओ होते त्यांनासुद्धा त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या जागा निवडा, यांच्याकडनं काही ओपिनियन घ्या. हे सर्व प्रतिक्रिया झाल्यावर तुम्ही यांच्यावर मग कारवाई करू शकता, परंतु जर मार्ग निघत असेल व एक संधी यांना द्या, असे स्पष्ट बावनकुळे साहेब, नागपूरचे पालकमंत्री व महाराष्ट्राचे महसूल मंत्री त्यांनी स्पष्ट त्याच्यामध्ये निर्देश दिले शासनाला की एक संधी यांना द्या, पण त्यांनी ते कुठलीच गोष्ट ऐकली नाही व आज त्यांनी आमच्यावर कारवाई केल्या. मला महत्त्वाची बाब ही सांगायची आहे की अ, आज पाच हजार वाहन या अ, नागपूर जिल्ह्यामध्ये येते व त्या माध्यमातून पंचवीस हजार लोक प्रवासी त्या माध्यमातून येते व प पंचवीस हजार प्रवासी त्याच्यामधनं बाहेर जाते. परंतु त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की शंभर टक्क्यापैकी पाच हजारापैकी दहा टक्के गाडी मालकांकडे एक, दोन, तीन, चार, पाच गाड्या असेली, परंतु सिंग नव्वद टक्के लोक, हे नव्वद टक्के मालक त्यांच्याकडे फक्त एकच गाडी आहे व त्यांच्या एकाच गाडीवर सर्व परिवार आहे.
बाकीचे देऊन घ्या, मी पूर्ण हे घेऊन जात आहे.
व जर ही त्यांनी पिकअप पॉईंट दिला नाही किंवा त्यांनी हे अशा कारवाया चालू केल्या तर त्या वाहन चालकाला सिंगल उरणार नाही. तेव्हा शासनाने याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे व सरकारने आम्हाला त्याच्यावर नमी करून चांगला एक मार्ग काढून दिला पाहिजे. धन्यवाद.